नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत जालना या म्हैस बाजारामध्ये. बघू शकता, चांगल्या प्रकारे बाजार आज भरलेला आहे. आज आहे 7 ऑक्टोंबर, वार मंगळवार. तर मित्रांनो, आज आपण जालना या म्हैस बाजारातील म्हशीचे बाजारभाव आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघू शकता, चांगल्या प्रकारे बाजार आज भरलेला आहे. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता, जालना हा म्हैस बाजार. तर जालना या म्हैस बाजारात ही विक्रीसाठी म्हैस आलेली आहे. विशेष म्हणजे शिंगाळ जातीची ही म्हैस आहे, तोलावरती म्हैस आहे. तर आपण याला अंदाजे किंमत विचारणार आहोत. तुमची ना भैया, काय नाव आपलं?
हो. सुनील वैद्य.
बरं, गाव?
गाव उंडाळी.
जिल्हा?
जालना.
जालनाचे. ठीक आहे, ठीक आहे. आता ही जात कोणती म्हशीची?
सोलापूर. सोलापुरी.
सोलापुरी शिंगाळ. किती दिवस बाकी आहे?
सिंह पंढरपूर. तिला एक महिना बाकी.
एक महिना बाकी आहे.
एक महिना.
बरं, कधी घेतलेली तुम्ही?
तिला आत्ता 8 महिने झाले गेले.
ठीक आहे, ठीक आहे. किती किंमत सांगताय?
तिची सांगितली आपण 90,000.
90,000 रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल.
होईल.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
90 21 40 00 37.
90 21 40 00 37. ठीक आहे. पत्ता सांगा एक वेळा.
नवीन मोंढा, जालना.
नवीन मोंढा, जालनाच. मित्रांनो, ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल, ही जालन्याची म्हैस आहे, यांना संपर्क साधून तुम्ही म्हैस खरेदी करू शकता. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. पंढरपुरी शिंगाळ म्हैस ज्याला आपण म्हणतो ती म्हैस ही आहे. काय किंमत किती सांगताय? कमी जास्त होईल ना त्याच्यात?
होईल ना, होईल ना.
होईल किंमत. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, जालना या बाजारात ही म्हैस विक्रीसाठी आलेली आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्याची म्हैस आहे. आपण शेतकऱ्यांची अंदाजे किंमत विचारणार आहोत. बघू शकता, हे पिल्लू आहे म्हशीचं. तुमची आहे का?
हा, आमची म्हशी.
बरं, काय नाव आपलं?
आशा खाली शाह, आडगाव माऊली.
गाव? आडगाव, जिल्हा जालनाच और छत्रपती संभाजीनगर.
हा, माऊली. नाही, औरंगाबाद. संभाजी. हा.
ठीक आहे मित्रांनो, बघू शकता, समोर जी म्हैस आपण बघत आहात ही छत्रपती संभाजीनगर येथील म्हैस आहे. बरं, आता किती दिवस झाले वेले ते?
तिला 26 दिवस झाले.
किती दिवस?
26 दिवस, 26.
26 दिवस झाले.
हा.
की दूध किती याला?
मग तिला 7-8 लिटर दूध राहिले.
7 ते 8 लिटर दूध आहे.
हा.
बरं, किती किंमत सांगताय?
80,000 रुपये.
80,000 रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त कमी.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा ना.
70 38 78 86 59.
70 38 78 86 59. तर मित्रांनो, ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल यांच्याशी संपर्क साधून तुम्ही ही म्हैस खरेदी करू शकता. बघू शकता, 7 ते 8 लिटरची ही म्हैस आहे. खात्रीशीर म्हैस आहे, शेतकऱ्याची म्हैस आहे. तर यांच्याशी संपर्क साधून तुम्ही ही म्हैस खरेदी करू शकता.
धन्यवाद. बघू शकता, समोर जी म्हैस आपण बघत आहात ही म्हैस तपासून घेतलेली आहे आणि ती एक साईडची भाऊ समोर घ्या तिला. या दोन्ही म्हशी तपासून घेतलेल्या आहेत. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत.
185, 185.
तुम्ही घेतले का?
हो ना, ठीक आहे का?
तुम्ही घेतले का दोन्ही पण? किती किती महिन्याचे?
5-5 महिन्याच्या.
5-5 महिन्याच्या.
6 6 6 6.
ही 5 महिन्याची आणि ती 6 महिन्याची का?
हो, ती 6 महिन्याची, 5 महिन्याची.
तर कशी घेतली आता?
ही 90,000.
90,000 रुपये घेतली.
ती 90.
ही पण 90,000 रुपये. दूध हे घ्यायला दूध नाही?
नाही, दूध नाही.
तर बघू शकता मित्रांनो, जालना या म्हैस बाजारात 5-5 महिन्याच्या म्हशी तपासून घेतलेल्या आहेत. ही 90,000 रुपयाला घेतलेली आहे आणि समोर जी दिसत आहे ही पण 90,000 रुपयाला घेतलेली आहे. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत दोन्ही पण. एक जाफर समोर जे दिसत आहे ही जाफर जातीची म्हैस आहे आणि ही जी आहे ही मुरा आहे. काय नाव आपलं?
संदीप डोळसे.
बरं, गाव?
मानदेवगाव.
जिल्हा जिल्हा जालना.
जिल्हा जालना, तालुका कन्नड.
ठीक आहे, ठीक आहे. तर आता कधी विकणार तुम्ही या?
या आता 5 महिन्याला.
म्हणजे जवळ आलं की विकता तुम्ही?
हो.
बरं बरं. त्यावेळेस कसे कसे विकतील आता?
या 1.5-1.5 लाखाला एक त्याला.
म्हणजे 3 लाख रुपये दोन विकतील.
हो.
तर बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी यांनी घेतलेल्या आहेत. किती आहे घरी अजून?
घरी अजून 2 आहेत.
अजून 2 आहेत. तुम्ही असंच घेता का तपासून आणि जवळ आलं की विकायच्या?
हो. हो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद. मित्रांनो, बघू शकता, जालना या म्हैस बाजारात ही जाफर जातीची वघार आहे. ही विक्री ही खरेदी केली आहे शेतकऱ्यांनी. बघू शकता, चांगल्या क्वालिटीचे वघार आहे, दुधाचे आहे. एक पिल्लो आहे म्हशीचं, बघू शकता. तर आपण शेतकऱ्यांना याची किंमत विचारणार आहोत. भाई तुमची नाही?
हो.
बरं,
ओ ये बड़ी आएगी बीच में.
किती घेतले भाई आज?
तीन घेतल्या.
3 घेतले का? बरं बरं. आता ही कशी घेतली?
घेतली 1.5 लाख रुपये.
हां, 1.5 लाख रुपये घेतले.
हो.
बरं बरं. व्यापाऱ्यांनी किती सांगितले सुरुवातीला?
व्यापारी सांगितले 1.60.
1,60,000 रुपये.
हा, आम्ही पहिले सांगतो 1.40.
तुम्ही मग 1.5 लाखाला यावर झाला.
हो.
बरं बरं. काय नाव आपलं?
अभि दे बाते.
बरं, गाव?
दे गाव, जिल्हा जालना.
जिल्हा जालना. ठीक आहे. का दुसरी केवढी घेतली?
दुसरी 1.51ला घेतली.
1,51,000 रुपये. जाफर आहे का?
जाफर.
मग दूध किती दिला?
दुधीला 14 लिटर.
14 लिटर. आणि हिला
तिला सध्याला 11 चालू आहे.
सध्या 11 चालू आहे. कधी वेळली आता ही?
ती आता ताजी वेली काल.
हा, 1-2 दिवसाची वेळ आहे. बघू.
ती सध्या चिकट चालू आहे.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, 1.5 लाख रुपयाला घेतलेली ही म्हैस आहे. जाफर जातीची चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. बरं, किती दूध देईल तुमचा अंदाज?
का म्हणले?
दूध किती दिली?
ते काय ना 12-13 लिटर.
12-13 लिटर देईल.
हो.
तर बघू शकता मित्रांनो, दुधाच्या ज्या म्हशी आहेत त्यांच्या अशा प्रकारे किमती आहेत. लहान आहे पण चांगली क्वालिटीची ही वगार आहे. 1.5 लाख रुपयाला खरेदी केलेली ही म्हैस आहे.
दुसरी म्हणतो होतो ही कधी?
हा, ही.
ठीक आहे. कशी घेतलेली? 1,60,000ला घेतलेली का?
हो.
बघू शकता मित्रांनो म्हशीची क्वालिटी. 1,60,000 रुपयाला घेतलेली म्हैस आहे. मित्रांनो, बघू शकता, समोर जी म्हैस आपण बघत आहात ही म्हैस एका शेतकऱ्याने विकत घेतलेली आहे. वेलेली म्हैस आहे, दुधाची म्हैस आहे, बघू शकता. तर आपण शेतकऱ्यांना याची अंदाजे किंमत विचारणार आहोत. तुमची नाही, समोर आहे. काय नाव आपलं?
विलास टकले.
गाव?
लोणार भाई.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही घेतली काही?
नाही, विकायला आणली.
विकायला आणली होती का?
हा.
विकली का तुम्ही आता?
नाही अजून.
अजून नाही विकली?
नाही.
बरं बरं. दूध किती आहे ना?
8 लिटर दूध आहे म्हशी.
8 लिटर सध्या आहे?
सध्या.
बरं बरं. किती किंमत सांगता याची?
1.15.
1,15,000 रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल?
होईल ना.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा ना.
8668.
8668.
504050.
504050. मित्रांनो, ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल नक्कीच यांच्याशी संपर्क साधून ही म्हैस तुम्ही खरेदी करू शकता. बघू शकता, जालना या म्हैस बाजारात विक्रीसाठी आलेली ही म्हैस आहे. किती आहेत अजून तुमच्या विक्री?
एकच आहे.
एकच आहे का? ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद.